नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
तळंदगे येथे अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. ओळख पटवण्यासाठी पोलिसांचं आवाहन. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावच्या हद्दीत संग्राम यादव यांच्या सरकारमळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेताजवळील ओढ्यात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. ही घटना 9 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबतची माहिती तळंदगेचे पोलीस पाटील समीर आझम मुलानी, वय 42, राहणार तळंदगे यांनी हुपरी पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असता मृतदेह सडलेल्या स्थितीत आढळला. मृतदेहावर माशा बसलेल्या होत्या, तसेच दुर्गंधी येत होती. त्यामुळे मृताचा काही दिवसांपूर्वीच मृत्यू झालेला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृताचं वर्णन पुढीलप्रमाणे: वय अंदाजे 40 वर्षे, उंची 5 फूट 7 इंच, बांधा मध्यम, निळसर रंगाची ट्रॅक पॅन्ट परिधान केलेली आहे. डाव्या हातावर बदामाच्या आकाराचं गोंदण आहे, त्यात इंग्रजी DS असं लिहिलेलं आहे. या प्रकरणाचा तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे करीत आहेत. यांनी नागरिकांना आवाहन केलं की वरील वर्णनाची कोणी व्यक्ती हरवली असल्यास किंवा त्याचा बेपत्ता असल्यास नोंद पोलिसात असल्यास तात्काळ हुपरी पोलीस ठाण्याच्या 0230 245033 या दूरध्वनी क्रमांकावर किंवा तपास अधिकारी पोलीस निरीक्षक कोळपे यांच्या 9545489983 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. या घटनेमुळे तळंदगे परिसरात खळबळ उडाली असून मृतदेहाची ओळख पटवण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.